मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य निवृत्तीवेतनधारक कुटुंबनिवृत्तीवेतन धारकांच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या शासन निर्णयाबद्दल सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, संपूर्ण माहिती समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य निवृत्तीवेतनधारक व कुटुंब निवृत्तीवेतन धारकांच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 16/1/2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार वय वर्ष 80 वर्ष व त्यावरील राज्यातील शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित करण्यात आलेल्या मूळ निवृत्ती वेतन तसेच कुटुंब निवृत्ती वेतनमध्ये वाढ लागू करण्याबाबत दिनांक 1 जानेवारी 2019 पासून सुधारित करण्यात आला आहे. सदरच्या निर्णयानुसार वयानुसार दिनांक 1/1/2024 पासून पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, इथं आपण दाखवत आहोत की कशा प्रकारे वयामध्ये आणि निवृत्ती वेतनामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. इथं दिसत आहे. सदर सुधारित लाभ हा दिनांक 1 जानेवारी 2024 पासून देय आहे. तर वाढीव दरानुसार लाभ घेणाऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची फरकाची रक्कम अनुदेय होणार नाही. सदरचा निर्णय हा राज्यातील सर्व पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना लागू असणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय सुद्धा इथं आपण दाखवत आहोत. हा शासन निर्णय सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.